बरेच सगळे लोक. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Ravi Phage. आमच्या Ravi Phage ADV YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला नेरळमधील एका सुंदर अशा निसर्ग सौंदर्याने भरलेल्या अशा एक सुंदर धबधब्याचं दर्शन करवणार आहे, ज्याचं नाव आहे आनंदवाडी धबधबा. तर चला सुरू करूया. आता आपण आनंदवाडी स्टॉपवरती पोहोचलेलो आहोत आणि इथूनच समोरील बाजूला इकडे हा धबधबा आहे. पण त्याच्या आधी मी इकडचं तुम्हाला निसर्ग सौंदर्य दाखवण्याचा प्रयत्न करतोय. खूप जबरदस्त निसर्ग सौंदर्य आहे, हे बघू शकता तुम्ही, खूप चांगलं. आता आपण सरळ रस्त्याने धबधब्याकडे निघालेलो आहोत. ऑटो ज्या असतात त्या इथपर्यंतच येतात. आणि इथून एक 10 ते 15 मिनिटाचा रस्ता आहे वरती जाण्यासाठी आणि तो रस्ता डायरेक्ट आपल्याला धबधब्यापर्यंत घेऊन जाईल. आणि ह्या व्हिडिओच्या शेवटला मी सांगणार आहे की ह्या धबधब्यावरती कशा प्रकारे तुम्ही येऊ शकता, त्याच्यामुळे व्हिडिओ पुरा बघा आणि जर व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. खूप जबरदस्त जबरदस्त निसर्ग सौंदर्य ह्या स्पॉटवरती आहे, हे बघू शकता. खूप जंगलामधून हा मार्ग आहे. आज बरेच सगळे लोक ह्या धबधब्यावरती आलेले आहेत एन्जॉय करण्यासाठी आणि मला वाटतं इथे कुठली ना कुठली तरी पूजा चालू आहे.
आणि ही दोन कॅप वॉटर वापर करायचा. म्हणजे हळद वापरा, लिंबू वापरा, वेगळ्या हळद नाही टाकत, पण नंतर वेगळं झालं. हळद लावा, लिंबू लावा, जंगलामध्ये कसं जंगलामध्ये आहे नंतर.
खूप जबरदस्त निसर्ग सौंदर्य आहे, जंगलं आहेत आणि आजचा मोसम पण खूप चांगला वाटतोय. थोडा थोडा पाऊस पडतोय आणि आज रविवार असल्या कारणामुळे असं वाटतंय की आज जबरदस्त गर्दी असेल ह्या धबधब्याखाली, कारण शनिवार रविवार खूप लोक ह्या धबधब्याला एन्जॉय करण्यासाठी हमेशा येत असतात. आता आपण आनंदवाडीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथून आता इथल्या वाडीमधून आपण ह्या समोरच्या रोडने धबधब्याकडे निघालेलो आहोत. हे बघा, खूप उंचावरती ही वाडी आहे आणि ह्या सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे असं वाटतं की आज पब्लिक बरीच सगळी इथे आलेली आहे धबधब्याखाली. आणि ह्या रूटने आपण समोर निघालेलो आहोत. असं वाटतंय धबधबा आता जवळच आहे आणि मला वाटतंय आता धबधब्याचा स्पॉट जवळ आलेला दिसतोय. लोक इथे बाहेर पडताना दिसत आहेत आपल्याला.
आणि इथे ह्या धबधब्याच्या शेजारीच हा एक धाबा खोललेला आहे, हे तुम्ही बघू शकताय. आता धबधब्यावरनं येणारे काही लोक दिसत आहेत आपल्याला. ह्याच बाजूला आहे ना धबधबा? मी देखील पहिल्यांदाच ह्या धबधब्यावरती आलेलो आहे. मी पण इथे जवळच राहतो, ह्याच्या आनंदवाडीच्या खालच्या वाडीमध्ये, कोमलवाडीमध्ये. पण इथं कधी यायचा प्रसंग आलाच नव्हता, तो आज पहिल्यांदाच मी देखील ह्या एरियाला आलेलो आहे. आणि असं वाटतंय की अजूनही थोडं धबधबा थोडासा लांब आहे. आणि इथे देखील मला वाटतंय कुठला तरी धाबा वगैरे तयार झालेला आहे स्पॉटवरतीच नेमक्या. आणि मला वाटतं इथे सगळे लोक आता थांबलेले आहेत. आणि पाणी खूप जोरदार आहे आणि त्यामुळे आणि बरेचसे लोक आता इथे बसलेले आहेत. ओव्हरऑल इथे समोरच मुख्य धबधबा दिसतोय. बरेच सगळे लोक इथे धबधब्याखाली आलेले आहेत आणि खूप जबरदस्त देखावा आहे.
वॉटरफॉलचं दर्शन तुम्हाला झालेलंच असेल आणि किती सुंदर वॉटरफॉल आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि इथे हमेशा शनिवार रविवार ह्या 2 दिवसासाठी इथे खूप जबरदस्त गर्दी असते आणि आज देखील रविवार होता आणि जबरदस्त गर्दी तुम्ही बघितली असाल. तर ह्या जागेत तुम्हाला जर यायचं असेल तर मी तुम्हाला ह्याचा रूट सांगणार आहे. जर तुम्ही मुंबईमधून असाल तर तुम्हाला मुंबईमधून सेंट्रल रेल्वे पकडून नेरळ ह्या जागी यायचं आहे, कर्जत किंवा खोपोली ट्रेनने. आणि त्यानंतर नेरळला उतरल्यानंतर नेरळ ईस्टमध्ये येऊन तुम्हाला आनंदवाडीसाठी ऑटो पकडावी लागेल, जी ऑटो तुम्हाला ह्या धबधब्याच्या स्पॉटवरती आणून सोडेल. आणि अशा प्रकारे तुम्हाला ह्या धबधब्यावरती यायचं आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला पसंत आला असेल तर आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. ह्याच्या पुढे देखील आम्ही कोकणामधील खूप चांगल्या प्रेक्षणीय जागांची भेट घेणार आहोत आणि त्याचे देखील व्हिडिओ बनवणार आहोत. तर प्लीज जर व्हिडिओ चांगला वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.